नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील पिंपळखुटे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी मीराबाई उंडे तर व्हाईस चेअरमनपदी गोपीनाथ रोठे यांची बिनविरोध निवड झाली आहे. दिनांक 27 ऑगस्ट मंगळवार रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय येवला येथे पार पडलेल्या प्रक्रियेमध्ये पिंपळखुटे विविध कार्य सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी मीराबाई रुंजाबा उंडे तर व्हाईस चेअरमनपदी गोपीनाथ दत्तू रोठे यांची बिनविरोध निवड झाली. यापूर्वीचे चेअरमन जगदीश उंडे यांनी रोटेशन पद्धतीनं राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झाले होते. सर्व संचालकांनी एकत्र येऊन मीराबाई उंडे यांच्या नावाची शिफारस केली. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र शेजवळ यांनी मीराबाई उंडे यांच्या नावाची घोषणा केली. या प्रसंगी सचिव BK माळी हे उपस्थित होते. दरम्यान निवड होताच संचालक बाळू रोठे, कचरू आढाव, सुदाम पवार, नवनाथ रोठे, चित्रा कुरे, भैरू पोने, भाऊसाहेब उंडे, विठ्ठल सावंत, बापू वाहिरे आदींसह नाशिक जिल्हा दूध संघ उत्पादक संघाच्या माजी चेअरमन सौ कल्पना कुरे यासह डॉक्टर सतीश कुरे, सुदाम उंडे, महेश उंडे, एकनाथ रोठे आदींनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केला. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
माझी पिंपळखुटे सोसायटीच्या चेअरमनपदी सर्व संचालकांनी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. तसेच सोसायटीच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील.
पिंपळखुटे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन पदाची निवड या ठिकाणी बिनविरोध पार पडली आणि सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित राहून ग्रामस्थ यांनी सर्वांच्या सर्वानुमते एकमताने या ठिकाणी निवड सौ मीराबाई रुंजाबा उंडे यांची करण्यात आली आणि त्या नक्कीच सर्व संचालक मंडळांना विश्वासात घेऊन पुढील कामकाज करतील आणि त्यांना पिंपळखुटे आणि सबंध ग्रामस्थांच्या वतीने भावी वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो.
पिंपळखुटे विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या चेअरमन पदाची निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी श्री शेजवळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एकमताने झाली. चेअरमनपदी सौ मीराबाई रुंजोबा उंडे यांची बिनविरोध निवड झाली. या संस्थेचे कामकाज चांगल्या रीतीने चालावे म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ व संचालक मंडळ यांना नेहमीच मदत करू आणि संस्था जिल्ह्यामध्ये व तालुक्यात कशी अग्रेसर राहील याकडे आम्ही सर्व संचालक मंडळ लक्ष देऊ.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.